गुड मॉर्निंग मित्रांनो. चला, आजचा ब्लॉग सुरुवात करतोय मी शंभूपासून. शंभूला गाडी शिकवतोय मी, कारण गाडी न्यायची धुवायला आणि कधी मध्ये मी नसतो तर शंभूला गाडी येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मग चांगलं सिटीतनं शिकवावं म्हणलं. तर आता घेतली आणि सिटीतनं गाडी, चाललोय आम्ही गाडी धुवायला. पुढं बघ, पुढं बघ, इंडिकेटर मार, हळून घे. दोन गाडीच्या मध्ये जास्त अंतर ठेवायचं. पुढच्या काचकीने ब्रेक मारला तरी आपल्याला अंतर भेटावं, ब्रेक दाबायला हो, नाहीतर डायरेक्ट त्याच्या गाडीवर बोकांडे. चला, गाडी लावली आता तिकडं. आता आम्ही चालू तिघ जण गाडीवर. ताना आलता न्यायला. तानाजीला घेऊन आलोय नाश्ता करण्यासाठी. इथं हा फेमस आहे. हे कसं वाटलं हे?
एक नंबर.
गरमागरम आहे.
स्पेशली साऊथची टेस्ट आहे याच्यामध्ये.
साऊथ साऊथवालेच आहे ते. काय का पिवड्या?
ताता मोबाईल बघतोय.
कुठं बघतोय?
तिथे.
हाणू का त्याला? कुठे या? कृष्णा मोबाईल बघतोय का? मला पिवडीन तुझं नाव सांगितलं या. काय बघतोय बघ. अगं पिवड्या, ते आपलाच एपिसोड बघतोय या. बघू दे एवढा तर हानू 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 का तुला? हानू का तुला?
नाही.
थोडं हानू का?
नाही.
चला, झालं का नटून ठटून तुमचं सगळ्यांचं?
सगळं रेडी.
सगळे रेडी आहेत ना? तर आता आम्हाला आज ॲडव्हर्टायझिंग भेटलेली आहे. ॲडव्हर्टायझिंग बनवण्यासाठी चालू आहे. द्वारकादास श्यामकुमार या ठिकाणी कपड्याचं दुकान आहे. ते त्यांची ॲड आपण दिवाळीमध्ये पण केली होती आणि आता पण भेटली त्यांची ॲड. तर चला, ॲड बनवण्यासाठी वहिनी, पूजा, तानाजी, मी सगळेजण आम्ही चाललो या. आता ह्या दोघी खास मेन कॅरेक्टर त्यातल्या. जरा ढेरकांड कमी करा तुमचं. तुमचं नाही वहिनी म्हणलं, हिला म्हणलं. <laughs> ताना बघून गेल. फॅमिली ट्रिपला नाही चाललो ना काय? आई, कसं करावं आता, काय करावं का? ए ताना, तुझं मॉडेल बघ आता. अरे का ट्रिपला नाही चालू, जाहिरात बनवा चालू. ह्यांना सांभाळू का जाहिरात करू बरं मी? ह्यांना काढ बरं. कृष्ण, ए कृष्ण, उतरतो. आलो बघा, द्वारकादास श्यामकुमार या ठिकाणी आपल्याला ऍड बनवायची तिथं. ये रहा अपना. अभी इधर तुला मी चालू करतो, तू बंद करतो.
<laughs> सॉरी सॉरी, ते माझ्या हातातून आहे ना बटन दाबलं.
एखादं चांगला सीन, एखादा चांगला सीन यांनी कॅमेरा चालू नाही केल्यावर कसं?
लाव संपदा, फोन लाव. पहिले हम भी 700 ला का 700 ला?
सरस्वती पट्टू 750 जोडी है ना, 750 ला.
750. तो ये इधर ऐड करने का.
पिकू.
मुनिया पेट नहीं.
पिकू पिकू, थांब थांब. ऐ.
शंभूदाजा पण आलाय ते बघ. चला जाऊ. शंभूदाजी पण आलाय. शंभूदाजा ते बघ, तिथे शंभूदाजा आलाय. ए दाजा.
चला खाली मग बोलावते काय?
काय रे, गावाला?
पिकू वर आले, तू खाली काय करत होता?
ए रे, मी पिकूलाच बघत होतो तो.
ए थांबतो, ए खाली चल, खाली चल,
पिकू.
खाली चल गप.
चल खाली. चला खाली.
इथंच बस.
आबू बू बू बू. येन रे पिकूला.
ऐका की.
मार्क.
मामा.
शूटिंग.
श्याम कुमार आणि डीएस चा लोगो दाखवतो. डी एक्स
इथे बघ.
बरं जाऊन द्या, जाऊन द्या.
चला आतमध्ये जाऊ.
ए कृष्णा, जा की तिच्या बाजूला बस.
काय चाललंय? पप्पा आप्पा आले, आप्पा. हो, आप्पा आले, आप्पा. ॲक्शन.
दादा, माझ्या बायकोला अशी साडी दाखवा, हिच्या अंगाला सूट झाली पाहिजे. इथं ठेवा, बघा बघा. पुढच्या महिन्यात आमचा लग्नाचा वाढदिवस आहे, त्यासाठी एकदम मस्त साडी दाखवा.
आहे ना दादा, दादा.
हा, घे घे घे, कंटिन्यू कंटिन्यू.
दादा, काळजी करू नका, आपल्याकडे ऑफर मध्ये भरपूर व्हरायटी आहे.
अरे वा, दाखवा.
हा बघा, कलांजली पैठणी फक्त 2000 रुपयाला जोडी.
अरे बापरे,
एकदम सर्वात ट्रेंडिंग साडी आहे.
अरे बापरे पूजा, हे बघ साडी. ही कलांजली पैठणी बाहेर मार्केटला 2-3 हजार रुपयाला एक भेटती. ही साडी द्वारकादास श्यामकुमार मध्ये फक्त आणि फक्त पार्टी बिर्टी मध्ये घालाय.
बघा अजून, हा बघा अजून सॉफ्ट सिल्क मध्ये फक्त 2000 रुपयाला जोडी.
दादा, तुमचं दुकान बारामतीत एकच नंबर आहे. आम्ही नेहमी इथं शॉपिंगला येतो बरं का. ऑफर देत जाऊ आम्हाला.
ऑफर रेग्युलर चालू असतो.
2000 ला जोडी.
फक्त 2000 ला जोडी.
असू द्या, माझ्या बहिणीला पण घेतो. असल्या दोन साड्या पॅक करा आणि सगळं काउंटरला बिल आणा. Are you ready? Are you ready? वहिनी रेडी? लेने का? आप भी रेडी हो? बोलो जय बाप्पा की.
जय बाबा.
Ready, action.
पप्पा पप्पा, ए इसको किसने छोड़? पहला तो टेक आया अच्छे से.
मी तर पहिल्याच म्हणलो की हिला इथे बस, हिला
हाँ. नहीं नहीं, आप नहीं, कोई बात नहीं, ठीक है, चलेगा.
वही तर. ते इकडून जाते ना.
नहीं, ठीक.
वो बैठने का सही है ना?
हाँ हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
फिर मेरा वॉइस का वापस लेता हूँ.
आपका क्लोज आने वाला है, इसके कोई टेंशन नहीं. मास्टर उधर से फिर से ले लो, ठीक है.
कोई बात नहीं, सभी सही है.
थोड़ा सा वही अलीकडे सरको थोड़ा सा.
त्यांच्यापेक्षा भारी,
त्यांना सांगा.
हाँ.
त्यांच्यापेक्षा मस्त कलर,
नहीं नहीं, वो सही
तू तर काय मी
प्राइस पण मस्त.
बात है, तू हाँ सही बैठा है तू, अभी हल्ला डोला मत कर.
ऍक्टिंगच करतोय.
वो वापस बाद में दो बार रिपीट हो जाएगा ना, मेरा अच्छा होएगा.
ते असं असं हर्षद कर.
हाँ, सेकंड टाइम में अच्छा होता.
करू का?
हाँ.
हाँ.
रेडी.
मी बोलू ना पहिला?
रेडी. बोला ना तुम्ही.
ऍक्शन.
हा बघा, त्यांच्यापेक्षा भारी, अजून कलर पण मस्त आहे, प्राइस पण मस्त, फक्त 2000 रुपयाला जोडी.
गायब गायब व्हायला पाहिजे. हा, take ready, one more take.
Ready, ऍक्शन.
हा. फायनली मित्रांनो, आपली ॲडव्हर्टायझिंग शूट झालेली आहे. टोटली आम्हाला इथे ॲडव्हर्टाईज शूट करायला 2-2.5 तास गेले. हे बघा, द्वारकादास श्यामकुमार इथली ॲडव्हर्टाईज केली. आता आपल्याला जायचं आहे एका हॉटेलची ॲड करायला. हॉटेल आपलंच, त्या दिवशी पण आपण गेलतो आणि आज पण आपल्याला जायचं आहे. त्यांना 2:30 वाजता म्हणजे 2:30 वाजता टायमिंग सांगितलं, आता आपण इथंच आपल्याला 5 वाजले, आता तरी पण जाऊन येऊया. ए चला ए, आपल्याला जायचं हॉटेल. जेवले बिवले नाही, जेवण करायचंय.
नाही जेवलेलो.
हा
जेवण केलंय ते जिरलं.
जिरलं का? ए पिकू, कोण चावतंय कोणाला?
बारकी ती म्हणती माझं पप्पा आहे, ही म्हणती माझं पप्पा.
कोणाचे पप्पा येतात?
माझ्या बाबा,
तो तिकडे ते पप्पा, इकडे ये पप्पा. आता पप्पाला सोडा, मम्मींना धरा झाला.
आपा कुणाचा आहे? आपा ए आपा कुणाचा आहे?
माझी मम्मी,
जा.
माझी मम्मी.
जा आप्पा फिराय घेऊन जा.
आज योग आलाय तुमच्याकडे.
पप्पा आहे.
रात्रीच्या 9 वाजल्यात मित्रांनो, आणि आता आपल्याला पोलीस स्टेशन मधनं फोन आलता, बोलवलंय आपल्याला. आता तुम्ही घाबरचाल कशाला बोलवले, काय नाही. 31 तारखेला जयंती आहे वल्लभभाई पटेल यांची, तर त्यानिमित्त बारामतीमध्ये धावण्याची स्पर्धा ठेवलेली, तर त्याची एक रील शूट करायची आहे. मला पण स्टार्टिंगला असाच फोन आला मित्राचा, तुला बोलवलंय पोलीस स्टेशनला, काय कांड केलं? <laughs> म्हणलं मी काहीच कांड केलं नाही, चल म्हणलं येतो. म्हणलं नाही नाही, रील शूट करायची आहे. मग आता माझ्याबरोबर आहे तानाजी आहे आणि कृष्णा मागं लागलाय की ह्याला वाटतंय, ह्याला म्हणलं मी पोलीस स्टेशनला चालू आहे, ह्याला खोटंच वाटतंय, पण <clears throat> खरंच चालू आहे कृष्णा मी पोलीस स्टेशनला. तुला खोटं वाटतंय, ह्याला तिथंच द्यायचं पोलीस स्टेशनला.
हा, तिथंच सोडायचं पोलीस चौकीला.
हा तिथंच सोडायचा.
हा.
तू सारखं मागं लागतो म्हणायचं, त्याला खोटं वाटतंय मी पोलीस स्टेशनला चालू. चला दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा बारामती शहर पोलीस स्टेशन. कृष्णा तुला खोटंच वाटतंय ना? सिंघम हे बघा चालली आपली पोलिसाची गाडी पुढे, ट्याव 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 ट्याव. स्क्रिप्ट मला अगोदर 2 दिवस आहेत ना करायला.
आता तू काय सुचेल तेवढं कर.
<laughs>
थोडी.
हा हा हा
तुम्हाला इन्व्हाइट केलेलं ते.
हो, invite केलं होतं. ह्याला पकडून ठेवा पहिला. झोप म्हणलं तरी मुलगा आहे.
स्वतःचा व्हिडिओ आता दाखव, बंद केला बघ कॅमेरा.
आपण एक राऊंड तिथे बनवू. त्यांना ऑफिसला पाठवू.
देऊ का तुला द्यायचं?
येशील का पुन्हा माझ्या संग? होय रे? तुला नको म्हणतोय यायला. 10:30 वाजले तर हिथंच आहे मी. नाही पप्पा यायचे, चल मग. नमस्कार मित्रांनो, शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पोलीस प्रशासनाकडून आपण एक कार्यक्रम आयोजित करतोय. तरी आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि त्यामध्ये सहभागी सुद्धा व्हावे. आपल्याबरोबर आहेत बारामती तालुक्याचे DYSP Rathod साहेब, दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण राष्ट्रीय एकता दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर आपण सेलिब्रेट करत असतो. तर या अनुषंगाने आपण एकता दौड रन फॉर युनिटी नावाचा एक रन आपण बारामतीमध्ये आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला सहभागी व्हावे ही माझी प्रशासनातर्फे तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.
आपण लोकेशन सांगायचं का?
स्थळ आता नको द्यायला, स्थळ आमचं पहिले.
आता आपण पोचलोय नाळे साहेबांच्या ऑफिसमध्ये. इथं आपल्याला त्यांचं शूट करायचं आहे. हे आहेत आमचे नाळे साहेब. तर चला कॅमेरामॅन, आर you ready? सरांना माईक दे.
अरे काय बोलायचं सांग की अगोदर.
<laughs> नाही, सांगतो सांगतो.
तुमचे शब्द निघले पाहिजे जरा.
एक थोडंसं एक एक वाक्यरचना वगैरे आपल्या ह्याच्याबद्दल होऊन जाऊ द्या का.
करतो बरं.
नमस्कार मित्रांनो.
सर्वांना या कार्यक्रमाला हजर राहण्याची विनंती करतो.
तर आता पोलीस स्टेशनमधल्या रील्स काढून झालेल्या आहेत मित्रांनो. 31 तारखेला कार्यक्रम आहे, तर त्यानिमित्ताने रील्स बनवायचे होते. तर चला बनवलेत रील्स. 11 वाजलेत माघारी जायला. कृष्णा झोपलाय आणि घरी जाऊन आपल्याला परत एडिटिंग करायचं आहे व बऱ्याच काय गोष्टी एडिटिंग करायच्यात. आज जी रील बनवली आहे आपण द्वारकादास श्यामकुमारची, त्यांची रील एडिट करून आपल्याला सकाळी पोस्ट करायची आहे. नाईट व्ह्यू बारामती बघा.